नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सुगंधी तंबाखू तस्करीचा पुष्पा स्टाईल फंडा, महात्मा गांधी चौक पोलिसांचा छापा, 11 लाखांचा मुद्देमाल जप्त. मिरज सांगली जिल्ह्यात नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे मोठी कारवाई करत 570 किलो प्रतिबंधित सुगंधी तंबाखूसह एक आयशर ट्रक असा सुमारे 11,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून विशेष म्हणजे आरोपींना पुष्पा स्टाईलने म्हणून ट्रकमध्ये लिंबू व शेतीमाल वाहतूक करतोय असा बनाव करून लिंबाच्या 200 पोत्याखाली सुगंधी तंबाखू लपवत होता. ही माहिती गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचत छापा टाकला. घटनेचा तपशील असा की, दिनांक 23 जून रोजी रात्री मिरज ते निलजी बामणी रोडवरील हायवे ब्रिजच्या खाली एक आयशर ट्रक संशयास्पदरित्या उभा असल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे व DB पथकासह पोलिसांनी तेथे धाड टाकली. यावेळी दोन आरोपी ट्रकमधून काही साहित्य खाली उतरवत होते. त्यांची चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. ट्रकची तपासणी केली असता शेतीमालाच्या पोत्याखाली लपवलेले सुगंधी तंबाखू 570 किलोंचा साठा आढळून आला. पोलिसांनी राजकुमार निगप्पा बुदिहाळ, वय वर्ष 30, राहणार यड्राव, हारून शौकत हुक्किरे, वय वर्ष 44, राहणार इचलकरंजी या दोन आरोपींना ताब्यात घेतले. पुढील तपासात त्यांनी उघड केले की हा तंबाखूचा साठा रिहान मलिक मुबारक मुल्ला, वय वर्ष 24, राहणार शहापूर यांच्या सांगण्यावरून कर्नाटकातून आणला होता. तो मिरज व इचलकरंजी परिसरातील पानपट्टीधारकांच्या चढ्या दराने विक्री करण्यासाठी आणला होता. यावरून पोलिसांनी तिसरा आरोपी रिहमान मलिक मुबारक मुल्ला इचलकरंजी येथून ताब्यात घेतले. या तिघांविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा मानके कायदा व विविध भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखूचा 1,02,600 रुपये किमतीचा साठा आणि 10 लाख रुपये किमतीचा आयशर ट्रक असा एकूण 11,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिड्डा, प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे, इतर पोलीस कर्मचारी व अंमलदार. मिरज परिसरातील सुगंधी तंबाखू व गुटख्यातील मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे. कर्नाटक इचलकरंजी कलेक्शन उघडकीस आले असल्याचे पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की नशायुक्त पदार्थांविषयीची कोणतीही माहिती तत्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून अशा अवैध धंद्याचा बीमोड करता येईल.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,00,2600 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.